श्री स्वस्तिक्षेम संवादम करे. शांत चित्ताने आपल्या मनामध्ये आपल्या मोठ्या आईशी आणि तिच्या परिवाराशी बोलायचं. एखादी गोष्ट वारंवार करून करून ती रुटीन बनून जाते. असा श्री स्वस्तिक्षेम संवाद रुटीन बनून चालणार नाही. हा नित्य नूतन असला पाहिजे. तरी एकच गोष्ट अगदी प्रत्येक वेळी सांगितली तरीही हरकत नाही, परंतु ती नित्य नवीच असली पाहिजे. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीकडे प्रत्येक वेळी बघतो आपल्याला आनंदच होतो. काल बघितले आज काय तोंड बघायचं असा आपण विचार करतो का? नाही. त्याच भावनेने स्वस्तिक्षेम समाधान करायचं. नाहीतर सर्व मंगल मांगल्य म्हटलं की डोळे बंद करायचे, मग नमा सर्व शुभंकरे सुरू झाला की डोळे उघडायचे. काही दिवसांनी त्याला क्षेम निघून जाईल, मग स्वस्ती निघून जायला वेळ लागणार नाही. असं नको. तो संवाद हा पूर्ण प्रेमाचाच राहिला पाहिजे. त्याला रुटीन गुळगुळीत, मुळमुळीत, चुळचुळीत, पुळपुळीत, डुळडुळीत बनू द्यायचं नाही. Okay, done.